पाटील असे दंड थोपटून असं आरक्षण मिळत नसतं, दंड आम्हालाही थोपट देतात.
पैठणच्या तलावामध्ये पाणी आहे, त्याला धक्का न लावता देणार कसं शक्य आहे? त्यातलं पाणी काढून घ्यायचं. वा रे पट्टे, सरकारची भूमिका ही सुद्धा आम्हाला मान्य नाही.
आज हे जरांगे पाटील हे जातीय तेढ निर्माण करतात, एकदम असं म्हणजे आव्हानात्मक बोलतात, हे आव्हानात्मक बोलणं थांबलं पाहिजे.
आम्ही जे ओबीसी समाज इथं एकवटलाय, एकत्र आलाय, फक्त आमचं जे ओबीसी आरक्षण आहे त्याला धक्का न लावता शासनाने कुणालाही आरक्षण द्या, आमचे त्याच्यामध्ये आमचा विरोध नाही, त्या गोष्टीला आमचा विरोध नाही, पण संविधानिक तत्वावर आरक्षण मिळत असतं. हे मी जरांगे पाटलाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जरांगे पाटील असे दंड थोपटून असं आरक्षण मिळत नसतं, दंड आम्हालाही थोपट देतात. तुम्ही जसं काल तुमच्या बाईटमध्ये सांगितलं दंड थोपटून आरक्षण घेऊन दाखवतो, तसं आम्ही आरक्षण कसं मिळतं तुम्हाला आमच्यातून ते आम्ही दंड थोपटून मी तुम्हाला सांगतो.
आता जरांगे पाटील तर मराठा आरक्षणावर ठाम आहे, आम्हाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे, यासाठी पुन्हा ते
संविधानिक तत्वावर कळेल ना त्यांना मिळतं की नाही.
त्यांना काय आव्हान करणार जरांगे पाटलाला?
जरांगे पाटील एवढंच आव्हान आहे की असे दंड थोपटून वगैरे आम्हाला सांगू नका, दंड आम्हालाही थोपटता येतात.
काय नाव आपलं?
माझं प्रशांत आव्हान, पैठण.
गाव?
नाव दिनकर वाघ, मी घनसावंगी तालुक्यातून आलेलो आहे. आमची सर्व ओबीसी बांधवांची जी हाके साहेबांची मागणी आणि नवनाथ आबांची मागणी आहे तीच आमची सर्वांची मागणी आहे. परंतु जे मराठा समाजासाठी आरक्षण मागणारे जरांगे जे म्हणतात की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या, आणि सरकारसुद्धा म्हणतंय की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता देणार. धक्का न लावता देणार म्हणजे काय? तुम्ही उदाहरणार्थ घ्या, आर्यन न्यूजच्या चॅनलमधून सांगतो, पैठणच्या तलावामध्ये पाणी आहे, त्याला धक्का न लावता देणार कसं शक्य आहे? त्यातलं पाणी काढून घ्यायचं. वा रे पट्टे, सरकारची भूमिका ही सुद्धा आम्हाला मान्य नाही. आमच्या हाके साहेबांच्या आणि नवनाथ आबांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण झाल्या नाही तर यापुढे हा लढा असाच सुरू राहील आणि याच्यापेक्षाही तीव्र गतीने आंदोलने करण्यात येईल. आता तरी काही ठिकाणी आहेत, यानंतर प्रत्येक ठिकाणी होईल. आणि दुसरी गोष्ट, जे आमचे जे 4 लोक ओबीसींचे उभं राहिले आतापर्यंत, जरांगे पाटील म्हणतात की त्यांना आम्ही मराठ्यांनी मतदान केलं, मराठ्यांनी मतदान केलं. का महाराष्ट्रामध्ये एवढे 200 किती लोक उभं राहतात, त्यांना ओबीसींनी मतदान नाही केलं, त्यांना मोठं नाही केलं? आजपर्यंत यांनाच मोठं केलं का तुम्ही 4 लोकांना? बाकीच्या तुमच्या बाकीच्या समाजातल्या नेत्यांना मोठं केलं नाही का ओबीसींनी? ओबीसींचा हाच फायदा या लोकांनी घेतला आहे. आणि आमचं आरक्षण जे आहे याच्यामध्ये सरकारने भूमिका स्पष्ट करावी की आम्ही कसं देणार नाही. जी हाके साहेबांची आणि नवनाथ आबांची मागणी आहे त्याचा आम्ही त्याच्यासोबत आहोत. धन्यवाद. माझं नाव दिनकर वाघ, घनसावंगी.
आम्ही पैठणवरून ओबीसी समाज बांधव 4 गाड्या घेऊन आलेलो आहोत.
आणि आमचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज हे जरांगे पाटील हे जातीय तेढ निर्माण करतात, एकदम असं म्हणजे आव्हानात्मक बोलतात. हे आव्हानात्मक बोलणं थांबलं पाहिजे. ओबीसी समाजाला म्हणजे न्याय मिळालाच पाहिजे. आज इथे आम्ही समाज बांधव पूर्णपणे एकटवलो आहोत. एवढे इथे समाज बांधव आलेले आहेत, हे फक्त ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भातच आलेले आहेत. आमचं 29% जे आरक्षण आम्हाला पूर्वी दिलेलं आहे त्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारे धक्का न लागता ओबीसीचं आपलं ते ओबीसीचं आरक्षण तर राहिलंच पाहिजे, पण जरांगे पाटलांनी शांततेत त्यांचं आंदोलन चालू आहे, जातीय तेढ निर्माण करतील असं वक्तव्य त्यांनी करू नये. हे मी दोन शब्द तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जरांगे पाटलाला सांगू इच्छितो.
हा ना आपलं.
माझं मी पैठणवरून सोमनाथ वाघमारे.